माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद कथासार भाग 69 अभिवाचन करत आहे. ओम नमो वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मनाला निर्विषयी करा, त्याला कृष्णकथेत गुंतवून ठेवा. चिंतन करायचे असेल तर कृष्णकथेचे करा. मनाला निर्व्यसनी करण्याचा आदेश वेदातही देतो. हे फार कठीण काम. म्हणूनच वैष्णव म्हणतात की मनाला प्रतिकूल विषयापासून हटवून अनुकूल विषयाशी जोडून द्या. वेदांती म्हणतात जर आत्म्याला बंधनच नाही तर मुक्तीचा प्रश्नच कुठे. वैष्णवांना भगवत सेवेमध्ये असा आनंद मिळतो की ते मुक्तीची इच्छाच करत नाही. योगी जोपर्यंत डोळे मिटून समाधीत बसलेले असतात तोपर्यंत त्यांचे मन स्थिर राहते. पण योगावस्थेतून जागे झाल्यानंतर डोळे उघडल्याबरोबर त्यांचे मन चंचल होऊन संसारिक विषयात गुंतून जाते. विश्वामित्रांनी 60 वर्ष डोळे मिटून तपश्चर्या केली, पण डोळे उघडून पाहताच मेनकेच्या पाशात फसून गेले. अहो, उघड्या डोळ्यांनी उघड्या कानांनी जी समाधी लागते ती खरी समाधी होय. साधी सहज समाधी भली. समाधी दोन प्रकारची असते, जड आणि सचेतन. जड समाधी ती होय जिच्यात योगी बलपूर्वक मनाला ताब्यात ठेवण्याचा प्रयत्न करतात. मनावर असा बलात्कार करणे चांगले नाही. कधी कधी असे योगी रोगी बनतात. याच कारणाने हटयोगाची निंदा केली आहे. हटयोगाला भक्तीची जोड नसली तर तो योग निरर्थक होय. मनावर बलात्कार करण्यापेक्षा त्याला प्रेमाने समजावून वश करणे चांगले असते. मन सज्जन होय, पण मनाला सत्ता नाही. मनावर आत्म्याची सत्ता चालते. मन आत्म्याच्या आज्ञेने चालते. आत्म्याच्या आज्ञेनुसार मनाला चालावेच लागते. मनाला शास्त्रात नपुसंक म्हटले आहे. आत्म्याच्या सत्तेने व आज्ञेनेच मन धावू लागते. योगी मनाला बलपूर्वक ब्रह्मरुद्रात स्थापित करतात. त्यावेळी त्यांचे मन जड होत असते. जड समाधीत शरीराचे भान नसते. जड समाधीच्या तुलनेत सचेतन समाधी श्रेष्ठ होय. गोपींची समाधी सचेतन समाधी होय. त्या कान बंद करून किंवा डोळे मिटून बसत नव्हत्या, तर त्या कान उघड्या कानाने उघड्या डोळ्यांनी कृष्ण ध्यानात तन्मय होऊन जात. त्या तर आपल्या कानात डोळ्यात कृष्णालाच बाळगतात. त्या गोपींना पाहूनच उलटा उद्धव सरळ झाला होता. ह्या गोपी तर उघड्या डोळ्यांनीच समाधी लावून बसत. जेथे जेथे त्यांची दृष्टी जात असे तेथे तेथे त्यांना कृष्ण दर्शन होई. यत्र यत्र मनो याती तत्र तत्र माधवाः.
समाधी अशी सहजच लागायला पाहिजे. म्हणूनच उद्धवाच्या निर्गुण निराकार ब्रह्माच्या आराधनेची गोष्ट ऐकून गोपी म्हणाल्या होत्या, नारदा, आम्ही तर उघड्या डोळ्यांनीच सर्वत्र साकार ब्रह्म श्रीकृष्णाचे दर्शन घेत असतो. म्हणून साकार ब्रह्म सोडून तुमचा निराकार ब्रह्माचे ईश्वराचे चिंतन का करावे? उद्धवा, जो उघड्या डोळ्यांनी ब्रह्माचे दर्शन घेऊ शकत नाही तोच आपले डोळे मिटून ललाट ब्रह्मदर्शन घेण्याचा प्रयत्न करतो. आम्ही तर श्रीकृष्णाचे दर्शन, चिंतन, ध्यान करीत असतो. डोळे बंद करूनच जो समाधीस्थ होऊ शकतो त्याचे मन डोळे उघडल्याबरोबर संसारात भटकण्याचा संभव असतो. गोपी गृहस्थ आश्रमी असूनही महापरमहंस होत्या. व्रजवासी जन उत्तमोत्तम परमहंस होते. जो सर्व बाह्य जीवनापासून अलिप्त होऊन श्रीकृष्ण प्रेमात तन्मय होत असतो तो परमहंस होय. श्रीकृष्ण महागृहस्थ महासन्यासी होते. घरात राहूनही संन्यासी जीवन कसे जगले जाऊ शकते हे श्रीकृष्णाने दर्शविले आहे. ते दिवसातून 13 वेळा भोजन करीत असत. 16,000 राण्यांचे पती होते तरी ते अच्युत युवा होते. ते कधी जीर्ण होत नाही, कधी वृद्ध होत नाही. अर्जुन, दुर्योधन या दोघांनी ते समान दृष्टीने बघत असत. त्यांनी दोघांनाही सहाय्य केले होते. यदुवंश सुवर्ण द्वारका यांचा नाश झाला तरी त्यांची मनस्थिती अविचल राहिली. भागवत परमहंसाची संहिता आहे. परीक्षिती म्हणतो, शुकदेवा, आपण विरागी योगी आहात तरी आपण कृष्ण कथेचा त्याग करू शकत नाही. कथा माणसाचा थकवा घालवते, भगवंताची कथा आतुरता वाढवते. वारंवार ऐकूनही तृप्ती होत नाही. श्रीखंडासारख्या पदार्थाचे भोजन करून विषयी सुख अनुभवून उपभोगून तृप्ती मिळते, त्याचा कंटाळा येतो. पण ही तृप्ती किंवा कंटाळा कायम टिकत नाही. जर ते कायम टिकू शकले तर हा भवसागर पार होऊन जाईल. महाराज, मला कृष्णकथा ऐकण्याची इच्छा आहे. विस्ताराने आपण मला कृष्णकथा ऐकवा. प्रभूच्या बाललीला अशाच अन्य सर्व लीला मला ऐकवा. आपल्या चरणांना स्पर्श करून प्रणाम करून मी आपली प्रार्थना करतो. शुक्राचार्य म्हणाले, बरेच दिवस झाले तू काही खाल्ले नाहीस, प्याला नाहीस, म्हणून तू थोडे पाणी पी व नंतर कथा ऐक. परीक्षिती म्हणाला, काही दिवसापूर्वी तर मी भुकेने तहानेने व्याकुळ होऊन जात होतो. एकदा शिकार करण्यास वनात गेलो होतो. तेव्हा या भूक तहानेच्या व्याकुळतेने मी एका ऋषीचा अपमान देखील केला होता. पण आपल्या तोंडून कथा ऐकत असतानाही नाही भूक लागत की नाही तहान त्रास देत. बस, आपण आता कथाच ऐकत राहा. शुकदेव म्हणाले, राजा, श्रीकृष्ण कथेवर तुझे प्रेम पाहून मला फार आनंद होत आहे. जेव्हापासून कृष्ण कथारूपी गंगा प्रगट झाली तेव्हापासून भागीरथी गंगेचे महत्त्व कमी झाले आहे. भागीरथी गंगेत स्नान केल्याने शारीरिक मलिनता दूर होते, पण मानसिक मलिनता मात्र कृष्णकथाच घालविते. कृष्णकथारूपी गंगा असेल तेव्हा प्रगट होते, पण भागीरथी गंगा मात्र दुसऱ्या कोणत्याही ठिकाणी प्रगट होणार नाही.
शुक्राचार्यांनी राधाकृष्णाची प्रार्थना केली आहे की हे भगवान, माझ्या हृदयात विराजमान होऊन आपणच ही कथा सांगा. ज्ञानी पुरुष मृत्यूला टाळण्याचा नाही तर सुधारण्याचा प्रयत्न करतात. मृत्यूला उज्ज्वल करतात. ज्याचा मृत्यू उत्तम प्रकारे होतो त्याला पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. वैर आणि वासना जीवनाला विकृत करतात. त्यांचा नाश झाल्यावरच जीवन आणि मृत्यू उज्ज्वल होतात. त्यांचा नाश करा, नाहीतर मृत्यू बिघडून जाईल. तुम्ही वैऱ्यांना वंदन करा. इतके करूनही त्याने वैर सोडले नाही तर त्याच्या पायाचा भागीदार तुम्हाला व्हावे लागणार नाही. 10व्या स्कंदात निरोध लिहिला आहे. ईश्वराचे ठिकाणी मनाचा लय करणेच निरोध होय. श्रीकृष्णाला आपल्या हृदय मंदिरात स्थापन कराल तर मनाचा निरोध होईल. मनाचा नाश म्हणजेच मुक्ती होईल. पृथ्वीवर राक्षसांचा उपद्रव वाढला, लोक दुःखी झाले, पाप वाढले. धरणीला हे सहन झाले नाही. ती ब्रह्मदेवाला शरण गेली. ब्रह्मादी देव ब्रह्मलोकात नारायणाकडे गेले. पुरुष सुक्ताने प्रार्थना सुरू करू लागले, नाथ आता तरी कृपा करा, अवतार घ्या. भगवान ब्रह्मदेवाला म्हणाले, ब्रह्मदेवा, मी लवकरच वसुदेव देवकीच्या पोटी जन्म घेणार. माझ्या सेवेसाठी तुम्ही सर्व देवांनी अवतार घ्यावा. ब्रह्मदेवांनी आकाशवाणी ऐकली, सर्व देवांना आश्वासन दिले. इकडे मथुरेत विवाह करण्यासाठी वसुदेव आले. वसुदेव देवकीचा विवाह झाला. स्वतः कंसच वधूवरांचा रथ हाकू लागला. कंस वसुदेवाला जर त्रास होईल तर भगवान लवकर प्रगट होईल. भक्तांचे दुःख भगवंताला सहन होत नाही. पाप्याचे दुःख साक्षी रूपाने भगवंत पाहतात, सहनही करून घेतात. पण पुण्यवंताचे दुःख मात्र त्यांच्याकडून सहन करवत नाही. त्यामुळे आकाशवाणी झाली, हे कंसा, देवकीचा आठवा पुत्र तुझा वध करील. कंसाने आकाशवाणी ऐकली व तो देवकीला मारण्यास तलवार घेऊन तयार झाला. तेव्हा वसुदेव कंसास समजावू लागला, जो आला आहे तो जाईलच, जो जन्मला तो मरणारच. म्हणूनच महात्मे मृत्यूला टाळण्याचा प्रयत्न न करता त्याला सुधारण्याचा प्रयत्न करतात. मृत्यूचे निवारण अशक्य आहे. क्षीयते इति शरीरम. शरीराचा नाश तर होणारच, पण वैर करू नकोस. वैर आणि सुखाच्या अभिलाषा मृत्यूला भ्रष्ट करते. वैर वासनाचा त्याग करून प्रभुस्मरण करीत जो मरतो त्याचा मृत्यू उज्ज्वल होतो. आणि देवकीला मारून तू अमर होऊ शकत नाहीस. देवकी तुझ्या मृत्यूचे कारणही नाही. कंस म्हणाला, होय, असे आहे खरे. वसुदेवाने सांगितलं की मी देवकीची सर्वच मुले तुझ्या स्वाधीन करीत जाईन. कंसाने विचार केला की हे सर्व ठीक, स्त्री हत्येच्या पापापासून तर मी वाचेन. तो म्हणाला, ठीक आहे, मी देवकीला मारणार नाही. वसुदेव सत्यगुणाचे स्वरूप होय. विशुद्ध चित्तच वसुदेव होय. निष्काम बुद्धी म्हणजे देवकी होय. या दोघांच्या मिलनाने भगवंताचा जन्म होत असतो.
वसुदेव देवकी घरी आले. पहिले मूल झाले. वसुदेवाने ते मूल कंसाच्या स्वाधीन केले. कंसाचे हृदय कळवळले. तो म्हणाला, ह्या मुलाला मारून माझा काही लाभ होणार नाही. आठवा मुलगा मला मारणार आहे, हा तर पहिलाच आहे, याला मी मारणार नाही. 7 मुले तुम्ही माझ्याजवळ ठेवा, आठवा बालक जो शत्रू असेल तोच मला द्या. वसुदेव मुलाला घेऊन परत गेला. नारदाने विचार केला की कंस बालक जो शत्रू असेल तोच मला द्या. वसुदेव मुलाला घेऊन परत गेला. नारदाने विचार केला की कंस जर असा चांगुलपणाने वागू लागला तर तो पापी कसा होईल? जर त्याचे पाप वाढले नाही तर तो लवकर मरणार नाही. पाप न करणाऱ्याला भगवंत लवकर मारतही नाही. ईश्वर तर कुणालाही मारित नसतो, माणसाचे पापच त्याला मारित असते. नेहमी दोन गोष्टींचे भय बाळगा, पापाचे आणि ईश्वराचे. दोन भय बाळगा, पाप आणि ईश्वराचे. नारद कंसाकडे आले, म्हणाले, तू तर मोठा भोळा रे, देव तुला मारण्याची योजना आखत आहे. वसुदेवाची मुले तू परत केलीस हे बरे झाले नाही. कोणताही मुलगा आठवा असू शकतो. जर आठव्याला पहिला मानले तर पहिला आठवा होऊ शकतो. कंस म्हणाला, तर मग काय, मी सर्वच मुलांची हत्या करू? नारदाने विचार केला की जर मी संमती दिली तर मलाही बालहत्येचे पातक लागेल हो. दुसऱ्याला पापाची प्रेरणा देणाराही पापीच असतो. नारद म्हणाले, राजा, मी तर तुझा सावध करण्यास आलो, तुला जे योग्य वाटेल ते तू कर. असे सांगून नारायण नारायण करीत नारद निघून गेले. कंसाचे पाप वाढावे म्हणून नारदाने कंसाचा उलटा पाठ शिकवला. कंसाने वसुदेव देवकीला कारागृहात बंद केले. विना अपराध कारागृहात बंद व्हावे लागले तरी त्यांना वाटले की कदाचित देवाला हेच पसंत असेल. ही तर देवाचीच कृपा समजली पाहिजे की त्याच्या नामस्मरणासाठी हा एकांतवास मिळाला. अतिशय दुःखालाही प्रभूची कृपा समजली पाहिजे. कंस म्हणजे अभिमान होय. तो जीव मात्राला जोवर कामाच्या अधीन नसतो तोवर तो स्वतंत्र नसतो, सर्व बद्धच आहे. वसुदेव देवकी कारागृहातही जागृत होते. आम्ही तर झोपलेच आहोत. आमचा जीव कारागृहाच्या एकांतवासात जागृत राहण्याऐवजी झोपलेलाच असतो. संसारात जो जागा असतो तो भगवत प्राप्ती करू शकतो. जो जागत आहे व पावत आहे, जो सोवत आहे व खोवत आहे. जो भगवंतासाठी जागा असतो त्यालाच भगवंत म्हणतात. कबीराने म्हटले की काय म्हटले, सुखिया सब संसार है खावे अरु सोवे, दुखिया दास कबीर है जागे अरु रोवे. कबीर देवासाठी जागले व रडले म्हणून त्यांना देव भेटले. मीराबाई देवासाठी जागली रडली म्हणून तिलाही देव भेटले. कंसाने देवकीची 6 मुले मारून टाकली. मायेचा आश्रय घेतल्याशिवाय भगवंत अवतार घेऊ शकत नाहीत.
शुद्ध ब्रह्माच्या स्वरूपात अवतार होऊ शकत नाही. जर ईश्वर शुद्ध ब्रह्माच्या स्वरूपात अवतरले तर ज्याला त्याचे दर्शन होईल तो उद्धरून जाईल. दुर्योधनाने द्वारकाधीशाचे दर्शन तर घेतले होते, पण ते दर्शन मायारुक्त प्रभूचे दर्शन होते. जो निरावृत्त केवळ शुद्ध ब्रह्माचे दर्शन घेतो त्याला मुक्ती मिळत असते. मायारुक्त दर्शनाने मुक्ती मिळत नसते. योग मायेचे आगमन झाले. तिने सातव्या गर्भाची रोहिणीच्या उदरात स्थापना केली. रोहिणी गर्भवती झाली. बलराम दादा प्रगट झाले. भाद्रपद शुद्ध एकादशीला बलदेवजी शब्द ब्रह्माचे स्वरूप होत प्रथम शब्द ब्रह्म प्रगट होत असते. नंतर परब्रह्म बलरामाचे आगमन झाल्यानंतरच गोकुळात परब्रह्म अवतरले. यशोदेने सर्वांनाच प्रसन्न केले. यश सर्वांना देऊन अपयश आपणाकडे घ्याल तर कृष्ण प्रसन्न होतील, पण जीव असा दुष्ट आहे की यशाचा धनी स्वतः होतो, अपयश दुसऱ्याच्याही माथी मारतो. यशोदा यश ददाती ती यशोदा, जी दुसऱ्याला यश देते ती यशोदा. नंद जो सर्वांना आनंद देतो तो नंद विचार वाणी वर्तन सदाचाराने जो दुसऱ्यांना आनंद देतो त्याच्याच घरी भगवान अवतार घेतात. जो सर्वांना आनंद देतो त्यालाच परमानंद मिळतो. नंदाने सर्वांना आनंद दिला म्हणून त्याच्या घरी प्रभू आले. सर्व गोपाळ शांडिल्य ऋषीजवळ आले आणि म्हणाले, महाराज असे काही करा की जेणेकरून नंदाचे घरी पुत्र जन्म होईल. शांडिल्य ऋषींच्या सांगण्यावरून सर्वच एकादशीचे व्रत करू लागले. एकादशी महाव्रत आहे. एकादशीला पान खाणे, झोपणे निषिद्ध आहे. थोडा फलाहार केला जाऊ शकतो. काही लोक साबुदाणा वगैरे पोट भरून खातात. बटाटे वगैरे खाण्यात अन्नदोष तर घडत नाही, पण एकादशीचे पुण्यही मिळत नाही. उद्या काय खायचे या विचाराने एकादशी व्रताचा भंग होतो. एकादशीच्या दिवशी भगवंत स्मरणच केले पाहिजे. सर्व गोपालांची एकच इच्छा होती की परमेश्वर प्रसन्न होऊन नंदाच्या घरी पुत्र जन्म व्हावा. भाद्रपद शुक्ल एकादशीपासून सर्व गोकुळवासी जन निर्जला एकादशी आधी व्रत करू लागले. शुकाचार्य सांगत आहे की इकडे देवकीने आठवा गर्भधारण केला, तर तिकडे कंसाने सर्व सेवकास सावध राहण्यास सांगितले. सेवक म्हणाले, आम्ही तर सतत जागत असतो, आम्ही नेहमीच सावध असतो. मुलाचा जन्म झाल्याबरोबर आम्ही आपल्याला समाचार देऊ. 9 महिने भरत आले. मन, बुद्धी, पंचप्राण यांची शुद्धी झाली. या सर्वांची शुद्धी झाली म्हणजे परमात्म्याच्या दर्शनाची आतुरता वाढली.
भगवंताच्या दर्शनाशिवाय चैन पडत नाही. जेव्हा जीव अतिशय तळमळतो, अतिशय आतुर होतो, तेव्हाच भगवंत अवतार धारण करतात. आता परशोभायमान आणि सर्व गुणसंपन्न घटका आली. चंद्र रोहिणी नक्षत्रात आला. दिशा स्वच्छ झाल्या, आकाश निर्मळ झाले, नदीचे पाणी निर्मळ झाले, वनात पाखरे भुंगे गुणगुणू लागले, शीतल सुगंधी पवित्र वारा वाहू लागला, स्वर्गात नगारे वाजू लागले, मुनी आणि देवगण आनंदाने पुष्पवृष्टी करू लागले. परम पवित्र समय येऊन पोहोचला. श्रावण मासातील कृष्ण पक्षाची अष्टमीशी मध्यरात्र झाली. कमल नयन चतुर्भुज नारायण भगवान बालकाचे रूप घेऊन वसुदेव देवकी समोर प्रगट झाले. भगवंताने आपल्या हातात शंख चक्र गदा पद्म धारण केले. चोहीकडे लख प्रकाश पडला. हे चतुर्भुज स्वरूप असे दाखविते की त्याच्या चरणी जो शरण जातो त्याचेही चारही पुरुषार्थ ते सिद्ध करून देतात. जो भक्त अनन्य भावाने माझी सेवा करतो त्याचे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ मी सिद्ध करीत असतो. त्याचे सर्व प्रकारे संरक्षण करीत असतो. संपत्ती संतती यांचा सर्वनाश झाला होता, तरी वसुदेव देवकी दीनतापूर्वक ईश्वराची आराधना करीत होते. प्रभू म्हणाले, माझ्या चतुर्भुज स्वरूपाचे दर्शन करून घ्या. नंतर भगवंताचे चतुर्भुज स्वरूप अदृश्य झाले. दोन लहान लहान हात असलेला कन्हैया प्रगट झाला. बाल कन्हैया लाल की, बाल कन्हैया लाल की. भगवंत प्रगट झाले तरी ध्यानाची आवश्यकता असतेच. ज्ञानदीप प्रज्वलित झाल्यावरही जर एखादे इंद्रियद्वार मोकळे राहिले तर त्याद्वारे विषयरूपी वारा शिरून तो ज्ञानदीप उजळून टाकतो व ज्ञान मार्गात अनेक विघ्ने येतात. भक्ती मार्ग मोठा सोपा आहे, सरळ आहे. प्रत्येक इंद्रियाला भक्तिरसात मुरू द्या, म्हणजे मग विषयरूपी वायू त्रास देणार नाही. जेव्हा 11ही इंद्रिय ध्यानात एकाग्र होता तेव्हा प्रभूचा साक्षात्कार होतो. या कारणानेच गीतेच्या 11व्या अध्यायात अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडते. अर्जुनाला विश्वरूप दर्शन घडते. भगवंत म्हणाले, मला गोकुळात नंदाचे घरी घेऊन जा. वसुदेवाने देवाला टोपलीत ठेवले, पण बाहेर कसे निघावे? कारागृहाची दारे तर बंद, बेड्याही तुटत नाही. पण जशी टोपली वसुदेवाने डोक्यावर घेतली तशा सर्व बेड्या तटातट तुटून पडल्या. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात मस्तकात बुद्धी काय ते बघूया. बाल कन्हैया लाल की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.